मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता राहुल मात्र नयनाला अडकवण्यासाठी आपले पैसे तुझ्या अकाउंटवर ट्रान्सफर करून घे असं म्हणतो आणि ती होकार देते. राहुल मनाशी म्हणतो किती मूर्ख आहे ही, हिला काहीही कळत नाही. इकडे नयना म्हणते आता बघ अर्ध कमिशन कसं मी घेते. त्यामुळे दोघंही एकमेकांना मूर्ख समजत असतात, पण दोघंही एकमेकांविरुद्ध प्लॅन बनवत असतात. दुसरीकडे अद्वैत आणि कला पोलीस स्टेशनमधनं घरी आलेले असतात आणि त्यावर पुन्हा दोघेही भांडू लागतात, कारण अद्वैतच्या गाडीला आता कलामुळे ॲक्सिडेंट झालेला असतो. अद्वैत सगळीकडे शोधत असतो की जास्त गाडीला काही नुकसान तर झालेलं नाही ना. तेव्हा कला म्हणते, अरे तुला गाडीच्या नुकसानाचा इतका त्रास होतो आहे तर तुझ्या खोट्या बोलण्यामुळे मला किती त्रास होत असेल याचा कधी विचार केला आहे का? असं मात्र ती अद्वैतला खूप सुनावते. त्यावर अद्वैत म्हणतो, तुला गरजच काय होती, पण गाडी चालवता येत नाही ना, तर माझ्या गाडीला हात लावायची गरजच काय होती. दोघांचा वाद पुन्हा सुरू होतो आणि दोघे पुन्हा भांडू लागतात की गरजच काय होती जर माझ्या गाडीला हात लावायची, जर तुला गाडीच चालवता येत नव्हती तर. कला पण पुन्हा तेच सांगते, कारण तूही खोटारडाच आहेस ना, तू मला नेहमी खोटारडी म्हणतो, पण तू पण किती खो मोठं खोटं बोलला आहे माझ्याशी, तुला माहिती आहे का त्या खोट्यामुळे मला किती त्रास होतो आहे, त्यापुढे तर तुझी ही गाडी काहीच नाही असं म्हणून कला तिथून निघून जात असते. परंतु जाताना मात्र आजोबा तिच्या समोर दिसतात आणि आजोबांना बघताच आता कलाही थोडीशी घाबरते, पण आजोबांच्या पुढे ती हसून तिथून निघून जाते. इकडे मात्र अद्वैतला आजोबांना बघून टेन्शन आलेलं असतं की आजोबांनी सगळं ऐकलं तर नाही ना. तेव्हा आजोबा म्हणतात, काय रे अद्वैत, असं काय बघतो आहे माझ्याकडे? तेव्हा अद्वैत म्हणतो, काही नाही आजोबा, असंच. तर तेव्हा ते म्हणतात, जा की मग तू पण आत, तुझी बायको गेली आता आतमध्ये. असं म्हणून अद्वैत म्हणतो की आजोबांच्या बोलण्यावरनं तरी वाटत नाही की त्यांनी काही ऐकलं असेल म्हणून. आणि पुन्हा आजोबा त्याला विचारतात, अरे कसला विचार करतो आहे? तर तेव्हा तो हसून म्हणतो, काही नाही काही नाही असं म्हणून त्यांच्या पुढे तो हसत असतो. मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता नवरात्र जवळ आलेली असते म्हणून आजोबांना गेल्या वर्षीचा नवरात्रीचा उत्सव आठवतो. त्यावर आजोबा बोलत असतात. आजोबा पुढे म्हणतात की गेल्या वर्षी कलाने आपल्या घरची देवीची स्थापना जी केली होती त्याची मूर्ती तिने स्वतः घडवली होती. ह्या वर्षीसुद्धा हे काम तिनेच करावं अशी माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र घरातल्या सगळ्यांना खूपच आश्चर्य वाटतं. इकडे मात्र आजोबा म्हणू लागतात, गेल्या वर्षी जशी तू छान मूर्ती बनवली होती आणि त्या देवीचा उत्सवही खूप छान झाला होता, यावर्षीही तूच करावं अशी इच्छा आहे. हे ऐकून सरोजला मात्र अजिबात त्यांचं बोलणं पटत नाही. इकडे कला म्हणू लागते की आजोबा, गेल्या वर्षी मी पहिल्यांदा ती मूर्ती बनवली आणि ती मूर्ती खूप छानही झाली होती, सगळ्यांना आवडली होती, या गोष्टीचा मला आनंद आहे. पण यावर्षी ती मी मूर्तिकार म्हणून नाही तर एक चांदेकरांची सून म्हणून घडवणार आहे, या गोष्टीचा मला अभिमानसुद्धा आहे, असं म्हणून ती आजोबांची इच्छा पूर्ण करायला तयार असते. दुसरीकडे मात्र आजोबा आणि कला खुश असतात. सोबतच अद्वैत आणि आता सरोजही थोडे नाराज होतात की आजोबा पुन्हा एकदा कलाला पुढे पुढे करता आहे आणि हे बघून घरातल्या सगळ्यांना काही त्यांचं बोलणं पटत नाही, पण ते आजोबांच्या पुढे जाऊ शकत नाही. दुसरीकडे सोहम कलाला सांगू लागतो की सध्या तुमच्या दोघांमध्ये जे काही चालू आहे, दादामध्ये आणि तुझ्यामध्ये, त्या गोष्टीचा मात्र संगीता काकूंना खूप त्रास झाला आहे, त्याचा दोष ते स्वतः देत आहे. तर तेवढ्यात तिला काही कळत नाही तुला काय म्हणायचं आहे. तेव्हा तो सांगू लागतो की त्यांनी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून घेतलं होतं. हे ऐकताच कलाला खूपच मोठा धक्का बसतो आणि तिच्या पायाखालची जमीन सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.